आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असून आपल्या देशाची अर्थव्यवस्था आज ही कृषी या व्यवसायावर अवलंबून आहे. मित्रांनो, आपल्या देशातील पंच्याहत्तर कोटी लोकसंख्या आज ही शेती व्यवसायाशी निगडीत असून आजही पंच्याहत्तर कोटी लोकसंख्येला शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी हे प्रामाणिकपणे व निष्ठेने शेती व्यवसाय करीत आलेले आहेत. ते त्याबरोबरच पशुपालन करून व अनेक छोटे मोठे व्यवसाय करून आपली आर्थिक बाजू भक्कम करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेले आहेत. परंतु मित्रांनो, गेली पाच वर्षे झाले आपल्या देशापुढे दुष्काळाचे सावट, शेतीला अपुरा पाणीपुरवठा व शेतीला अपुरे भांडवल तसेच अवकाळी गारपीट यामुळे शेती व्यवसाय हा प्रचंड अडचणीत आलेला असून आपले शेतकरी हे अडचणीत आलेले दिसून येत आहेत. ते शेतकरी हे कर्जबाजारी झालेले दिसून येत असून त्यांच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व सोसायटीचे कर्ज आपणास पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, पर्यायाने शेतकरी शेतकऱ्यांपुढे अनेक समस्या व अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली असून नऊ जून रोजी माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रामध्ये एन डी ए घटक पक्षाचे भाजप प्रणित सरकार स्थापन झालेले असून अमितजी शहा हे गृहमंत्रीपदाची जबाबदारी पार पाडत आहेत व केंद्रीय अर्थमंत्री म्हणून निर्मलाजी सीतारामन काम पाहत असून राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस व अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार हे काम पाहत आहेत. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ झाले तर थोड्याफार का प्रमाणात होईना शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी अशी शेतकऱ्यातून अपेक्षा व्यक्त होत असून त्यामुळे पाच लाख शेतकऱ्यांना राज्यातील दिलासा मिळू शकतो व आपल्या शेती व्यवसायाला बळकटी मिळू शकते. पर्यायानं आपली अर्थव्यवस्था बळकट होऊ शकते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यातून सध्या सरसकट कर्जमाफी व्हावी अशी चर्चा सुरू असून त्यांच्या सातबाऱ्यावरील कर्ज मग ते बँकेचे असो, पतसंस्थेचे असो व सोसायटीचे असो, माफ व्हावे अशी अपेक्षा ग्रामीण भागातील शेतकरी व्यक्त करीत आहेत. त्यामुळे राज्यातील सुमारे पाच लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो व आपल्या शेती व्यवसायाला बळकटी मिळू शकते. पर्यायानं आपली कृषी अर्थव्यवस्था बळकट होऊ शकते असे जाणकारांचे मत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकार लवकरच विशेष अधिवेशन बोलवून कर्जमाफी या विषयावर लवकरच निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त होत आहे. <clears throat> त्यामुळे मित्रांनो, पाच लाख शेतकऱ्यांना राज्यातील दिलासा मिळू शकतो.